आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला, आलो तुझ्या दर्शनाला देवा, आलो तुझ्या दर्शनाला. मंदिर तुझे सुंदर पावन, मंदिर तुझे सुंदर पावन, मनात अमुच्या तुझेच चिंतन, आलो तुझ्या दर्शनाला. चरण पाहता तुझेच देवा, चरण पाहता तुझेच देवा, येई अर्थ अमुच्या जगण्याला, आलो तुझ्या दर्शनाला.
आजच्या मिसाचे हेतू जॉना व नाझरेत बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, गिलरॉय बोर्जिस याच्या, फ्रान्सिस कैतान कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार टेसी Francis Korea, Father Simon Borges यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, इग्नेशियस, मारिया, मायकल, जॉर्ज व ॲग्नेस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, रोजमरी व जॉकी फर्नांडिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस, मदल्यान सायमन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार Selina Peter Mure, Father Nicholas Pereira यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, अंतोन फिलिप ग्रेसियस याच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, मदल्यान सायमन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार जेम्स एडवर्ड नुनीस, जॉना जॉन ग्रेसियस हिच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, वाढदिवसानिमित्त परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार रोशनी आयवर डिसोजा, रोजा व सेबेस्टिन मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, मदल्यान सायमन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार शांड्रा डिसोजा, मदल्यान सायमन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार मॅटिल्डा मेंडोन्सा, वाढदिवसानिमित्त परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार रेलिना सिल्वेस्टर मेंडोन्सा, मार्कुस मेंडोन्सा याच्या आत्म्यासाठी देणार रेलिना सिल्वेस्टर मेंडोन्सा, रेमन अंतुनून याच्या आत्म्यासाठी देणार नोएला रेमन नून, नाताल व संजाव नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस, फादर सायमन बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस, मार्था व क्लेमेंट सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, मानवेल व थेरेजिन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार अनिता विक्टर गोन्साल्विस, जॉना व निकलस इतूर बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी निकलस बोर्जिस, लुजान सायमन नून हिच्या आत्म्यासाठी देणार नाझरेत नुनीस, लुजान सायमन नून हिच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, सेबेस्टिन गर्सी याच्या आत्म्यासाठी देणार जेसन गर्सी, संजाव कैतान पाटील याच्या आत्म्यासाठी देणार मदल्यान मतेस गोन्साल्विस, संजाव कैतान पाटील याच्या आत्म्यासाठी देणार लीना व एलाइस पाटील, मधु सापेत नुनीस हिची वार्षिक मिस्सा तिच्या आत्म्यासाठी देणार नुनीस कुटुंबीय, डायगो मधु व सापेत नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार जॉनी सापेत नुनीस, लुजान सायमन नून हिच्या आत्म्यासाठी देणार अंजेला जॉनी नुनीस, रोजमेरी फर्नांडिस व फादर सायमन बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार मेगल क्रिस्तोफर फर्नांडिस, चार्ली जॉनी गोन्साल्विस याच्या आत्म्यासाठी देणार रॉनी चार्ली गोन्साल्विस. आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार सिसिलिया कोरिया. आजी आजोबा यांच्या आत्म्यासाठी देणार सिसिलिया कोरिया. डायगो, मधु व सापेत नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार मार्था बर्नट नुनीस. आजी आजोबा व आई वडील यांच्या आत्म्यासाठी देणार मार्था बर्नट नुनीस. निकिता अगुस्तीन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार अंजेला नुनीस. नाताल जोजफ नून हिच्या आत्म्यासाठी देणार अंजेला नुनीस. रोमन, मनू, लिओ, कॅस्टर यांच्या आत्म्यासाठी देणार अंजेला नुनीस. मधु, डायगो व सापेत नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार अंजेला नुनीस. संत इग्नेशियस लोयोलाच्या आभारास्तव देणार अंजेला नुनीस. जॉन ग्रेसियस याच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. एनसी व जेकब मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. रोजमरी व बस्त्याम ग्रेसियस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मधु सापेत नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार बर्नट सापेत नुनीस. डायगो व सापेत इशेस नून यांच्या आत्म्यासाठी देणार बर्नट सापेत नुनीस. नुनीस कुटुंबातील सर्व मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी देणार बर्नट सापेत नुनीस. जॉन परेरा याच्या आत्म्यासाठी देणार लीना जॉन परेरा. आई वडील व भावाच्या आत्म्यासाठी देणार लीना जॉन परेरा. रेनॉल ॲलेक्स गोन्साल्विस याच्या आत्म्यासाठी देणार प्रिया जेसन बोर्जिस. आजी आजोबा यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. भाऊ बहिणींच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. काका काकीस यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. मामा मामीस यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. सासू सासरे यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज रॉबी बोर्जिस. लुजारिन ग्रेसियस हिच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. रोमन व नेस्टर ग्रेसियस यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज रॉबी बोर्जिस. मार्शल व रुफस नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. ॲलिक परेरा व चार्ली मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. ग्लोरिया व जॉन निग्रेल यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. संजय व राजू तांबे यांच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस. रेमन नून याच्या आत्म्यासाठी देणार अंतरेज व रॉबी बोर्जिस.
मधु सापेत नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार अल्फ्रेड सापेत नुनीस. डायगो सापेत नुनीस याच्या आत्म्यासाठी देणार अल्फ्रेड सापेत नुनीस. आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार रुफिना अल्फ्रेड नुनीस. मधु सापेत नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार पीटर सापेत नुनीस. सापेत इशेस नून व डायगो सापेत नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार पीटर सापेत नुनीस. आई वडील व भावाच्या आत्म्यासाठी देणार शामेल पीटर नुनीस. लुजान सायमन नून हिच्या आत्म्यासाठी देणार कॅथरीन व अगुस्तीन नून. मधु सापेत नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार कॅथरीन व अगुस्तीन नून. क्लेमेन व मार्था सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार सिंथिया संजय नुनीस. डायगो व मधु सापेत नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार सिंथिया संजय नुनीस. अनुजाव म्हात्रे हिच्या आत्म्यासाठी देणार डेजी ग्लेन नुनीस. मनवेल गोन्साल्विस याच्या आत्म्यासाठी देणार डेजी ग्लेन नुनीस. कैतान बेलेन व क्लिफर्ड यांच्या आत्म्यासाठी देणार डेजी ग्लेन नुनीस. बेलेन मार्शल फर्नांडिस हिच्या आत्म्यासाठी बेलेन मार्शल फर्नांडिस हिच्या आत्म्यासाठी देणार लुसी स्टीफन परेरा. बेलेन मार्शल फर्नांडिस हिच्या आत्म्यासाठी देणार नाताल थॉमस डिसिल्वा. मधु सापेत नुनीस हिच्या आत्म्यासाठी डायगो सापेत नुनीस याच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल मुरे. मदल्यान सायमन नून हिच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल मुरे. जूड डिसोजा याच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल मुरे. रोजा बस्त्याव मुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल मुरे. मॅथ्यू डिमेलो याच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल मुरे. मधु पावलू मुनीस याच्या आत्म्यासाठी देणार डेलेसिया डॅरल.